प्रतिष्ठा हिडन लव्ह भाग पंचवीस. दिल्ली, मित्तल हाऊस. अमरजी हसले. छान आहे बेटा, आता घराची जबाबदारीही समजू लागली आहे त्याला. से बोलतानी चेहऱ्यावर समाधान झळकत होता. त्याच वेळी वरून उतरताना कबीर थांबला. ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचे भाव एका क्षणात बदलले. त्याने स्वतःला सावर घेतला आणि खाली येऊन वडिलांच्या शेजारी शांतपणे बसला. स्लॅश दोन दिवसांनी पुणे. आज ऑफिसात प्रचंड गडबड होती. सगळीकडे चमक चमक, लोकांनी नवीन कोरे कपडे घातले होते. सृष्टी तिच्या एका ज्येष्ठ सहकर्मिणीबरोबर आत आली. ती महिला सृष्टीपेक्षा जवळपास दहा वर्षांनी मोठी होती. आणि हे एवढे सारे लोक का आले? सृष्टीने विचारले. सांगणार कुठील मला कुठे माहीत नाही ते. आपण फक्त वेट्रेस आहोत ना, कोण सांगणार आपल्याला? जे काम आहे तेवढं करायचे आणि चालायचे. समजण्याचे आणि गाडी बनायचे म्हणून कॉफी, स्नॅक्स, बिनू जेवण बनायचे. दपाला ते ते आपण टिफिन नाही आहे. शी काम कराय, सर्व करायचे. हे सगळं डे ऑन डे आधारावर चालायचे. गेल्या दोन दिवसांत काय घडलंय याची सृष्टीला काहीच कल्पना नव्हती. सगळे आपापल्या कामाला लागले. पुणे विमानतळ, दुपारी तीन वाजता. कबीरच्या छातीत मात्र अजीबसी धडधड सुरू होती. काय होतंय हे त्यालाही कळत नव्हतं. नक्की त्याला काय होत आहे? दिल्लीहून मित्तलांचं प्रायव्हेट जेट लँड झालं. कबीर डोळ्यांवर गॉगल लावून बाहेर पडला, पण तेवढ्यात फोन रिंग झाला आणि तो फोनवर बोलू लागला. मॉम, तू या दोन दिवसांत सगळं काम आटप, माझ्यानी काम होईल. पण शेजारी उभ्या असलेल्या अर्पणाजी कमरेवर हात लावून चिडल्या. काय, तिथे कुठे मांजर आहे का जे तुला एकदा आळव गेला की परत तुला घरात घुसू देणार नाही? ते रात्री दहापर्यंत जे काही काम असेल ते उरकून घे. आणि हो, डिनर तिथेच येऊन कर, नाही ते का तया धमकी देऊन पटापट पावलं टाकत माहेराहून आलेल्या गाडीत बसून निघून गेल्या. मागे उभ्या विराज आणि मिराज दोघांनी हसून दात उघडे केले. अजतानी चुली आईपासून दांत खाईल का तर त्यांचा खूप जीव असेल त्याच्यात, त्यामुळे ते त्यांची एकाही गोष्ट कापत नाही. देवांश आणि त्याच्या दोन नटखट बहिणी देखील आपल्या आईचा दरारा बघूनच गुपचूप मम्मींसोबत निघून गेल्या होत्या.
पाच वर्षांनंतर ती तिघं नाना नानींकडे आली होती. विराज मिराजांना हसताना पाहून कबीरने डोळे वटारले आणि कडक शब्दांत म्हणाला, दात जरा जास्तच पांढरे दिसत आहे, या महिन्याचा बोनस कट. आणि पुढे निघाला. दोघांचे चेहरा दोघांचेही चेहरा पाहण्यासारखे झाले होते. कंपनीतर्फे चार पाच गाड्या आल्या होत्या, दोन बीएमडब्ल्यू आणि उरलेल्या तीन इनोव्हा क्रिस्टा. कबीरच्या भुवया ताठरल्या गेल्या. ही गाडं मला अजिबात आवडत नाही. मिराजने मान खाली घातली. Sorry sir, but try to understand. आता सर, ऑर्डर गेली आहे. ए त्या गाड्या आता मॉडिफाय होतील, त्यामुळे थोडा वेळ मागितलाय त्यांनी. आपला आसन येणंही अचानक लवकर झाला ना. कबीर संतापला. या मूर्खाला एवढेही माहीत नाही की पैसे कुठे गुंतवायचे. मी ते यायला सांगितलं होतं का? तरीही मीटिंग फिक्स केली. विराज अपराध्यासारखा मान खाली घालून बडबडतो, सर सॉरी, मी समजला होतो की ती कॅनडाची ब्रांच आहे, म्हणून रिजेक्ट करायच्या आधी त्यांच्याकडून कन्फर्मेशन आलं होतं. तुम्ही येणार नसता तर मी स्वतः जाऊन रिजेक्ट करून आलो असतो, पण तुम्ही अचानक दोन दिवस आधी येणं कॅन्सल केलं. कबीरने खेकसला. एकदा मूर्खापणा पाहिला. इथे येऊन मोठी डील केली असती तर तुमची पगार कापून अलिमनी भरायची का? विराजच्या तोंडाला खरंच कुलूप लागलं. मिराज मनातल्या मनात, ए माणसाला पुव्याचा भरा का यायला इतकं नापसंत करतो. आता इथे कोणाच्या नशिबी काय येणार आहे कोणास ठाऊक. थोडी ट्रॅफिक होती. पुढे बसलेला ड्रायव्हर शांतपणे गाडी चालवत होता, पण नव्या इन्व्हेस्टरचा राग पाहून त्यालाही भीती वाटत होती. एवढा रागीट कंपनीचा बॉस आज इथे स्वतः आला म्हणजे. मिराजने हळूच विचारले, सर ते कार्ड घेऊन आलात ना? तुला माहीत नाही हे सगळं काय आहे? मिराज हळूच, अजून पंधरा दिवस बाकी आहेत सर. मॅडम ही याच कामासाठी इथे आल्या आहेत. तरीही तुम्ही खरंच लग्न करणार आहात? आणि मनातल्या मनात पुढे म्हणाला, इथे सृष्टी मॅडम भेटल्या तर मग काय करणार तुम्ही? सोडून की अनदेखा करून लग्न करणार? तुमच्या चेहऱ्यावर तिच्याबद्दल प्रेम दिसतच नाही.
कसले माणूस आहात तुम्ही, डेव्हिल सीईओ! स्वतःचे भावही बाहेर काढता येत नाहीत. ए असा दर्द नासूर बनतो. अर्ध्या तासात गाडी ऑफिससमोर थांबली. बॉडीगार्डने दरवाजा उघडला. कबीर बाहेर पडला. एंट्रन्सवर प्रचंड गर्दी होती. इतकी छोटी इमारत पाहून त्याचा चेहरा आणखी पडला. मनात म्हणाला, कबीर मित्तलची एवढी औकात नाही की या चिल्ली चोरांसोबत बिझनेस करावा. पण तो गप्प राहिला. चेहऱ्यावर ना हसू ना भाव, फक्त रूड डेव्हिल लुक. विराज मनात, थोडी हसून दाखव ना बॉस, सगळे दात बाहेर पडणार नाहीत. एवढा आदर देतायत लोक, तर तो घेताही आला पाहिजेत ना. पण त्याने पुढे जाऊन बुके घेऊन हसत हसत सांगितलं, सरांना याची एलर्जी आहे. समोर उभ्या मुलींच्या नजरा कबीरवर खिळल्या होती होत्या. इतका हँडसम बॅचलर बिझनेस टायकून त्यांच्या समोर उभा होता. आदित्यने मिराजची बोलण्यात खंड घातला, अरे, सृष्टी इथे नव्हती का? मिराज, सर, ती सर्वंट स्टाफ आहे, ती इथे येत नाही. आदित्य, ओ होय ना, आता पुढे जरा गप्प बसा, माझा तो उपंद आहे कारफील में का मोठा. आदित्यने मिराजच्या बोलण्यात खंड घातला, अरे, सृष्टी इथे नव्हती का? मिराज, सर, ती सर्वंट स्टाफ आहे, ती इथे येत नाही. आदित्य, ओ होय ना, आता पुढे जरा गप्प बसा, माझा तो उपंद आहे. पण कबीरने एक शब्दही बोलला नाही. फक्त विराज बोलत होता. कुमार सरांनी शशांककडे पाहून सांगितले, कॉफी मागव. विराज घाईने, सर, कॉफी पित नाही. पण तोवर कॉफी आली होती. दरवाज्यातून मधुर आवाज आला, May I come in, sir? सृष्टी आत आली. एप्रोन घातलेली, डोळ्यांवर कुपची टोपी, मोठ्या मोठ्या डोळ्यांत सुन्नपणा, लांब केस तेलकट चिकट बनात बांधलेले, चेहऱ्यावर बनावट स्मित. ती नेहमीप्रमाणे वर न पाहता ट्रे मधोमध ठेवते आणि निघून जाते. शशांक नंतर कप वाटतो, पण तिचा आवाज ऐकताच कबीरने वर पाहिले आणि थिजला. विराजच्या डोळंही विस्फारले. मिराजला तर फॉर्टी वोल्टचा शॉक बसला. भगवान खरंच ऐकतो का? तिघांचे चेहरेच पाहण्यासारखे होते. सृष्टी बाहेर पडत होती, तेवढ्यात एक महिला धावत आली. सृष्टी, घरून फोन आहे, इमर्जन्सी. सृष्टीच्या चेहऱ्यावर लगेच टेन्शन. तिने फोन घेऊन बाजूला जाऊन बोलायला सुरुवात केली. पुढची बातमी ऐकताच तिचे होश उडाले. फोन हातातून पडला. वेत्रीगा बाहीन खाला. कबीरची नजर सतत सृष्टी आणि शशांकवर खिळलेली होती. कंपनीचे सगळे कर्मचारी एका साध्या वेट्रेससाठी धावले. कुमार सरांनी विचारले, काय झाला बेटा, रडतेस का? आणि ड्रायव्हरकडे पाहून म्हणाले, श्याम, यांना घरी सोड. सरान, माझ्या गाडीने जातो, सार्थकला हॉस्पिटल नेले पाहिजे. कबीर, विराज आणि मिराज तिघेही हे सगळं क्रोधाने पाहत होते. सृष्टीने तिघांकडेही पाहिलं न. तिला फक्त घरी जायचं होतं, आपल्या बाळाजवळ. पुढे काय होणार? गैरसमजामुळे पुन्हा एकदा समोर आलेले दोघे चुकीचा निर्णय तर घेणार नाहीत ना? कबीरला सार्थकचं खरं सत्य कळणार का? पुढच्या भागात भेटू. कथा आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त पाम.